Hey guys, नमस्कार मंडळी, जय शिवराय. आम्ही सगळे या मुंबईच्या धावपळीच्या जीवनामधून थोडीशी मजा आणि मस्ती आणि adventure करत टोटल 12 मित्र आम्ही सगळे चाललो हरिश्चंद्रगडावरती. 8 जण या एर्टिगा कारने आम्ही जाणार आहोत आणि 4 जण बाईकने जाणार आहोत. तर हिंदू परंपरेनुसार आपल्या गाडीला आपण त्याचे पूजन करून घेऊया आणि प्रवासाला सुरुवात. प्रत्येक प्रवासाची सुरुवात आपल्या दैवत आणि कुलदैवताला लक्षात ठेवून करावी लागते. त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवाची आठवण करून आपल्या ह्या प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय भवानी. 4:30चा टाइम देऊन सुद्धा 5 वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे. हा प्रवास आमचा आहे 150 ते 180 किलोमीटर पर्यंतचा. तर ह्या प्रवासाला आम्ही शेवटी जाऊन सुरुवात केलेली आहे. जवळजवळ फक्त आता 70 किलोमीटरचा रस्ता राहिलेला आहे. गोविली नावाच्या गावामध्ये आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहोत. नाश्ता करून आता परत तो 70 किलोमीटरचा राहिलेला प्रवास आता आम्ही पूर्ण करू. जवळजवळ फक्त आता 70 किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे. तर मी आता माझा एक फ्रेंड आहे ज्यांनी आम्हाला त्याचा प्रॉफिट न घेता त्यांनी आम्हाला या प्रवासामध्ये मदत केलेली आहे. त्याचे इंट्रो करून देतो. त्याचं नाव आहे केतन. Ketan say hi. Hi. आणि माझे जे बाकीचे फ्रेंड I think ते झोपले आहेत का बघूया आपण, त्यांचा इंट्रो करून देतो. फायनली आम्ही खुबीफाटा या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. आता आम्ही थोडं जे काय आहे जेवण ते जेवून घेतो आणि इथेच आम्ही रेस्ट करणार आहोत. आणि उद्या सकाळी 3 वाजता म्हणजे रात्रीचेच 3 वाजता उठून आम्ही हरिश्चंद्रगडाच्या ट्रॅकिंगला सुरुवात करणार आहोत. इकडे खूप थंडी असल्यामुळे आम्ही थोडी शेकोटी पेटवलेली आहे आणि त्या शेकोटीची मजा आम्ही या थंडीच्या वातावरणामध्ये आम्ही त्या शेकोटीची मजा घेत आहोत. 3 वाजलेत, आम्ही उठलो आता आणि सगळ्यांनी आंघोळ बिंघोळ करून तयार झालेले आणि नाश्ता करून आता आम्ही ट्रेकिंगला निघालेलो आहोत. तर चला स्टार्ट करूया भटकंती हरिश्चंद्रगडाची.
हा माझ्या आयुष्यातला सर्वात पहिला ट्रॅक आहे आणि तो पण सर्वात पहिला ट्रॅक नाईट ट्रॅक मी चढतोय, तो पण हरिश्चंद्रगडावरती. हा अनुभव खूपच माझ्यासाठी ॲडव्हेंचरस आहे. एक तासाचा पॅच क्लिअर केल्यानंतर आम्ही टोलार खिंड आता इथे पोचलेलो आहोत. टोलार खिंडाचं महत्त्व म्हणजे या उजवी साईडला गेल्यानंतर पुणा जिल्हा पडतो आणि वरती गडाच्या साईडला पडतो तो म्हणजे अहमदनगर जिल्हा. असे दोन जिल्हे आपल्याला ह्या ठिकाणी एकत्र झालेले दिसतात. महाराजांचे किल्ले आम्हाला फक्त किल्ले नसून किंवा हे किल्ले फक्त गड नसून आम्हाला एक पवित्र मंदिरासारखे आहेत. कारण की मित्रांनो खरंच ना, हे महाराजांचे किल्ले बाकीच्या लोकांसाठी जरी फक्त किल्ले किंवा गड असेल तरी हे आमच्यासाठी एक पवित्र स्थानाचे मंदिर आहे. किल्ले चढण्यासाठी आपल्याला छोटे छोटे असे या प्रकारचे एरो आपल्याला गडी किल्ल्याचे एरो दाखवतात की कोणत्या दिशेने जायचं. या गडावरती अशा छोट्या छोट्या प्रकारच्या गुफा आहेत जे ठिकाणी लपायचे आणि असे काही रस्ते होते. तसंच पॅच क्लिअर केल्यानंतर आता पहिला रॉक पॅच आलेला आहे, त्याला आम्ही सुरुवात करतोय. या गडाचा हा फर्स्ट रॉक पॅच आहे. गडाची उंची जवळजवळ 4565 फीट म्हणजे 1400 मीटर एवढी आहे समुद्रसपाटीपासून. अजून अर्धच आम्ही प्रवास पार केलेला तरी एवढा दम लागला. विचार करा आपले जे मावळे होते ते कसा हा किल्ला रोज उतरून चढून उतरून चढून आपली कामं पूर्ण करत असतील आणि दुसऱ्या किल्ल्यावरती जाऊन त्यांचे जे कामं असेल ते पूर्ण करत असतील. सल्यूट आहे त्या आमच्या मराठा मावळ्यांना, त्यांच्या त्या स्पिरिटला. तो ऑरेंज जो भाग दिसतोय तो आहे सूर्योदयाचा. डोंगराच्या पलीकडून तो सूर्य उगवण्याला सुरुवात होतच आहे. फायनली नाईट ट्रॅक हा कंप्लीट झालेला आहे. हा जो किल्ला आहे Harishchandragad, या किल्ल्याला ट्रेकरची पंढरी म्हणून ओळखला जातो, कारण या किल्ल्यामध्ये तीन ऋतूला या किल्ल्याचे तीन वेगवेगळे रूप दिसले जातात. आणि आम्ही तर चाललोय हिवाळ्यामध्ये, तर चला पाहूया हरिश्चंद्रगडाचे हिवाळ्याचे रूप.
तर मित्रांनो, ह्या गडावरती येण्यासाठी 3 रस्ते आहेत. पहिला म्हणजे नळीची वाट, त्या रस्त्याने जाण्यासाठी जवळजवळ 10 तास ते 8 तास प्रवास असतो. आणि जर आम्ही चाललो आहे खनेश्वर वाटेने, या वाटेवरती 3 ते 4 तासामध्ये ट्रॅक कंप्लीट होतो. आणि एक थर्ड वाट आहे पाचनईची, ती खूप सोपी वाट आहे. तर आम्ही चाललो आहोत खनेश्वर वाटेने. तुम्ही बघू शकता चारही बाजूने जंगल आहे आणि हा एक फक्त एकच रस्ता आहे. हा फक्त एकच रस्ता आहे किल्ल्यावरती जाण्यासाठी. चारही बाजूने जंगल आहे. तुम्ही जर पावसाळ्यामध्ये येताल तर तुम्हाला हे जे ओढे आहेत, झरे आहेत, ते पूर्ण भरून वाहताना दिसतील. आता आम्ही आलेलो हिवाळ्यामध्ये, तर हे झरे थोडेसे असे स्वरूपामध्ये आपल्याला दिसतात. हे सगळं जे दगडं दिसत आहेत ते निसर्गाने निर्मित केलेले, कोणत्या मानवाने निर्मित केलेले नाहीत. पाण्याच्या झऱ्यामुळे वाहून येऊन असे स्वतः गरगळत येऊन इथे आलेले आहेत. आणि हे सुंदर असा निसर्ग तुम्हाला या हरिश्चंद्रगडावरती पाहायला नक्कीच मिळेल. तर आता आपण कोकण कड्यावरती पोहोचलो आहोत. या व्हिडिओमध्ये मी जे बोलत होतो kokankada kokankada, तर तो दृश्य तुम्हाला आता कोकणकड्याचा पाहायला भेटेल. तो कोकणकड्यामधला अंतर्वक्र असलेला भाग जो निसर्ग निर्मित झालेला आहे आणि हे आहे ते कोकणकड्याचे निसर्गरमणीय. सकाळी 6 वाजता तुम्ही जर येताय तर इकडे ढग असतात, ते इकडे टेकलेले दिसतात. कोकणकड्यावरती आल्यानंतर आम्ही चुलीवरती बनलेले पोहे खायसाठी थांबलेलो आहोत.
तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करत असाल तर तुम्ही इकडे खुद्द राहणाऱ्या लोकांकडून नाश्ता वगैरे करा, त्यामुळे त्यांचे घर चालण्यासाठी छोटीशी मदत होऊ शकते.
तर नाश्ता वगैरे करून सगळं झालेलं आहे. आता ही एक हरिश्चंद्रगडावरती एक गुफा आहे, ती तुम्ही बघू शकता. हा जो गड आहे तो 6व्या ते 7व्या शतकातला गड आहे. 1748 सालामध्ये हा गड मुघलांकडून मराठ्यांकडे आला होता. शेवटी जाऊन हा गड सुद्धा आपल्या स्वराज्याचा एक भाग बनला होता. आणि तिथे एक गणपतीची मूर्ती आहे, त्या गणपतीची मूर्तीला बोलतो वस्त्र गणपतीची मूर्ती आहे, ती तुम्हाला मी आता दाखवतो. तर हीच आहे ती निर्वस्त्र गणपतीची मूर्ती.
हरिश्चंद्रगडावरील हे एक केदारेश्वराचं मंदिर आहे. जहान या राजाने बांधलेलं हे मंदिर आहे. खूप अशी रेखीव कामगिरी करून या मंदिरावरती त्यांनी काम केलं होतं. या केदारेश्वराच्या मंदिरासमोरच एक पुष्पकर्णी नावाचे कुंड त्या काळामध्ये बांधलेलं आहे. त्या काळामध्ये हे कुंड पिण्याच्या पाणी आणि पाण्याच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी हे कुंड बांधलं गेलं होतं. त्या कुंडासमोर तुम्हाला ते 16 असे ज्या रखाण्या दिसतात, म्हणजे कॉलम दिसतात, त्यामध्ये देवांच्या मूर्त्या ठेवलेल्या जातात. आता त्या देवांच्या मूर्त्या सध्या तर त्याच्यामध्ये नाही आहे, पण तुम्हाला तो कुंड, पुष्पकर्णी कुंड जो आहे तो नक्की इथे येऊन बघायला भेटेल. ती भव्य अशी मूर्ती शंकराची पिंड तुम्ही इथं पाहू शकता. ती पाण्यामध्ये इथं राहणारे जे नागरिक आहेत, गावकरी आहेत, त्यांची अंधश्रद्धा किंवा श्रद्धा म्हणू शकता की तीन जे युग होते, द्वापार युग, त्रेतायुग, कलयुग आणि जे काही युग होते, त्या तीन युग जे नष्ट झाले त्या तीन युगामुळे त्याचे जे तुम्ही खांब बघू शकता, तीन खांब पडलेला आहे. ही जी गुफा जी आहे ती एका फक्त खांबावरती आहे आणि इथलच्या गावकऱ्यांची ही श्रद्धा आहे की जर कलयुग जेव्हा नष्ट होईल तेव्हा तो खांब पडून ही गुफा नष्ट होईल.
त्या पिंडीपर्यंत जायला आपल्याला परवानगी भेटली आहे, तर आपण त्या पिंडीपर्यंत जाऊया आणि पिंडीची पूजा करू.
असा थंडगार पाण्यामध्ये आम्ही चाललेलो. या शंकराच्या पिंडीची पूजा चालली आहे, कारण की आम्ही सोमवारी आलो होतो. तर तुम्ही बघू शकता इकडे एक शिलालेख कोरलेला आहे, इकडे एक शिलालेख कोरलेला आहे. या शिलालेखामध्ये तुम्ही पाहू शकता की या मंदिराची पूजा कशी केली जात होती ते कोरलेलं आहे. याच रस्त्याने आम्ही काल रात्री आलो, पण आम्हाला वाटतच नाही आम्ही ह्या रस्त्याने आलेलो आहोत, कारण की अंधाराचा नाईट ट्रेक केल्यामुळे आम्ही असं जणू काही डोळे बंद करूनच किल्ला चढतो असं आम्हाला काल वाटलं. मित्रांनो, असा होता आमचा हा हरिश्चंद्रगडाची भटकंती. आता आम्ही Harishchandragad हा उतरायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या लिस्टमध्ये हा गड टाका की आपण या गडला व्हिजिट देऊया, कारण की निसर्गाने अशा काही गोष्टी इकडे बनवून ठेवलेल्या आहेत ज्या तुम्हाला पाहिल्या पाहिजेत आणि अनुभवल्या पाहिजेत असं वाटतं. तर नक्की तुम्ही या गडावरती या आणि व्हिजिट.